नमस्कार मी अरुण कापसे इंद्रायनगर भोसरी येथे राहतो मी जयगणेश साम्राज्य चौक येथील डॉमिनोज पिझ्झामधून एक पिझ्झा ऑर्डर केला होता आणि आजची माझी पिझ्झाची ऑर्डर नंबर आहे एकशे चौतीस नंबर पाचशे शहाण्णव रुपयाचा पिझ्झा मी ऑर्डर केला होता पिझ्झा आल्यानंतर मी ज्यावेळेस पिझ्झा खायला सुरुवात केली त्यावेळेस पिझ्झामध्ये पिझ्झाच्या ब्लेडचा कटरचा तुकडा त्याच्यामध्ये आढळला आणि याच्यामुळं हा माझ्या दातात अडकला होता त्याच्यामुळं गंभीर स्वरूपाची दुखापत होऊ शकत होती आणि मी हे सापडल्यानंतर डॉमिनिकच्या मॅनेजरशी फोनवर चर्चा केली तर त्यांनी पहिल्यांदा मला उडवाड उत्तरं दिली आणि मला आमच्याकडं हा ब्लेडचा तुकडा आमच्याकडनं कुठलाच नाही तुटलेला आमच्याकडे चाकू वापरत नाही अशा पद्धतीने त्यांनी उडवाडूळची उत्तर दिली नंतर मी जेव्हा त्याला फोटो पाठवले त्यावेळेस तो स्वतः घरी आला माझ्या आणि घरी आल्यानंतर मी माझ्याशी बोलला की नाही नाही हे तुम्ही दाखवू नका कोणाला करू नका तुम्हाला काय पाहिजे आमच्याकडून ते सांगा तर माझी एक विनंती सर्वांना की स्पाइन रोडचा जो चौक आहे डॉमिनोजचा तिथून कोणीही पिझ्झा घेऊ नये नाहीतर याच्यामुळं गंभीर स्वरूपाची दुखापत होऊ शकते